नमस्कार मित्रांनो, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर आज असा रक्षाबंधन आणि माझं रक्षाबंधन साजरो झालेलोच असा. तर मी आज जातोय अनय आणि अवधूतचो पहिलो रक्षाबंधन साजरो करतो तिकडे. तर बघूया ब्लॉग. माका पण आता तब्येत एवढी ठीक नाही, असं सर्दी झाली, त्यामुळे आता अवधूत आणि बाहेर गेले, आता इले आहेत, कॉल केले मी, आता त्यांच्या तिकडे वेळी आता जातोय. तर बघूया आता त्यांचं रक्षाबंधन. ते आता कसे लहान असताना त्यांका काय समजत नाही कोणते सण आहेत काय आहेत रक्षाबंधन, पण एक त्यांका आपलो सण असा तो साजरो करूकच हो. बघा आता तिकडे जाऊन. तर आम्ही जाते आता रक्षाबंधन करूच्यासाठी. आणि अवधूतचं पहिलं रक्षाबंधन असा, तर चला थंयच जाऊया ब्लॉग. तर मंडळी नो, आमचा आता रक्षाबंधन करून झालेला असा आहे बघा. तर आता आम्ही जातो असो अवधूत आणि अनयाचा पहिला रक्षाबंधन हा, थंय आता जातो चलत चलत, पाऊस लागता त्यामुळे. चला थंय तुमका आता जाऊन दाखव.
दादाला, दादाला.
थांबा.
त्यांच्यामध्ये.
अरे वा, अरे वा.
वा रे.
दादा बरी
आकर आकर दादा, आकर आकर.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अले अले अले.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. पल्ले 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 पल्ले.
अनयाने केलं रक्षाबंधन अवधूतला.
पकड पकड पकड.
<laughs>
वा.
अले वा, अले वा, अले वा.
नाही बांधणार, ताई बांधणार, ताई बांधणार.
आले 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 आले.
बांधली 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 त्याला बांधली. हा.
हा रे,
किती बाय दादा बघ काय.
मस्त. दाखव दाखव तुझी राखी दाखव अवधूत. ही बघ, ही बघ, ही बघ, असं दाखव, असं दाखव, असं दाखव. हे बघ अशी.
असं कर, असं कर.
हा रे, हा रे, पुढच्या वर्षी बरी कर.
तू केला का?
सोनियाच्या ताटी.
नको नको. जरा जरा ठीक आहे. आले
हा रे, मस्त मस्त. अवधूत दादा, राखी कोणी बांधली तुला?
त्यांना खाऊ दिला वाटतं.
वा, अले वा.
दिवस कसे झाले?
लाव तू, लाव टिकी, लाव दादाला टिकी, लाव दादाला, लाव टिकी, लाव दादाला, लाव.
इंडियात सुद्धा किती लागताना
टिक्का लाव, टिक्का लाव दादा, टिक्का लाव लाव.
ते एका तिच्या मांडीत बसव.
टिक्का तो टिक्का करावं लागेल.
<laughs> अले वा, अले वा.
अरे कोण काय काय ताई थांबता बरोबर काय ते केलं ना. आई म्हटलं रडत झालं जोरात थांबणार नाही रडलो का?
पहिलं रक्षाबंधन.
नमा केला तुला.
तर दाखव तुझे रक्षा. लेवा लेवा लेवा, दाखव दाखव दाखव, मस्त छान छान राखी.
जा दादाकडे जा.
रक्षाबंधन झाल्यानंतर अवधूत आमचं आता खुश झालेला, पाठच सोडेना झालो. आता बघताय तुम्ही, कारण पहिलीच त्यांची रक्षाबंधन होतं, पहिलं बड्डे होतं तसं आता पहिलंच रक्षाबंधन. आता पहिले हे आता सण आता येतले ते त्यांच्यासाठी फर्स्ट टाईमच असतले. तर पुढच्या वर्षी अजून चांगलो व्हिडिओ याच्यापेक्षा मिळात. थोडीफार धावपळ झाली त्यामुळे माफ करा मंडळीनं. तर आता बघा अवधूत बघा किती खुश आहात, हसता खेळता. आपल्या ताईन तेका पहिल्यांदा रक्षाबंधन केलेली आहे, पहिली रक्षाबंधन अवधूतची. तर आता अवधूत आता आपल्या बाबांसारखं मांडी घालून बसायचं प्रयत्न करता, तुम्ही बघू शकताय. पण बसाक जमत नाही, हळूहळू बसात.
तू कर, तू कर. अबो हसतो कोणतरी. अबो अबो.
त्याच्या लक्ष बरोबर असता. कोण आहे तो? अवधूत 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 अवधूत. आबला बाबला आबला डाबला.